सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 180 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी आणि विवेक बन्सल लंच करत होते आणि तन्वीनं त्याला विचारलं की तुम्ही तर काल रशियाला जाणार होतात, मग कसे काय थांबलात? आणि विवेक बन्सल तिच्यावर नजर फिरवत म्हणाला, कारण आता मला इथेच कोणाच्या तरी इंटरेस्ट निर्माण झाला आहे म्हणून मी इथे थांबलो आहे. तन्वीने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं आणि म्हणाली, म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं आहे काय? आणि विवेक बन्सल म्हणाला, म्हणजे मला म्हणायचं आहे की आता या प्रोजेक्टमध्ये मी खूप जास्त इन्व्हेस्ट करणार आहे ना, त्यामुळे इथेच या प्रोजेक्टमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊन काम करणार आहे असं म्हणत होतो मी. तन्वी म्हणाली, ओ I C. आणि इतक्यात पुन्हा आर्यनचा तन्वीला फोन आला. ती मिसेस बन्सलला म्हणाली, एक्सक्यूज मी, आणि तिनं फोन घेतला. थोडंसं बोलली आणि तिने फोन ठेवून दिला. बन्सल म्हणाला, मिसेस तन्वी, तुमचा मुलगा फारच क्यूट दिसतोय हो ना? नक्कीच तो तुमच्यासारखा असेल. आणि आर्यनचा उल्लेख झाल्याने तन्वी हसूनच म्हणाली, हो ना, अगदी त्याच्या डॅडवर गेला आहे तो. तुम्हाला सांगते मिस्टर बन्सल, माझे मिस्टरसुद्धा असेच आहेत, हट्टी आणि रागीट. आणि आता अर्जुनचा उल्लेख झाला म्हणून विवेक थोडासा नाराज झाला आणि त्याला वाटलं उगीच आर्यनचा विषय काढला, कारण तन्वी तर न थकता अखंड अर्जुनविषयी आणि आर्यनविषयी बडबड करत होती आणि हे विवेकला अजिबात आवडत नव्हतं. आणि तो तिलाच मध्ये थांबवत म्हणाला, मिसेस तन्वी, अहो तुम्ही तर अजून काही खाल्लं नाही. आणि तन्वी म्हणाली, अरे हो, हे काय खातेच आहे. आणि तिनं पाहिलं तर सगळे मेनू तिच्या पसंतीचे होते. जणू काही हा लंच प्री प्लॅन केला होता. आता खरंच विवेकने हे सगळं प्लॅन केलेलं होतं आणि त्याने तर अगदी तन्वीच्या साडीशी त्याचा मॅचिंग शर्टसुद्धा प्लॅन करूनच घातला होता. ऑफिसमध्ये त्याचं कोणीतरी असं होतं जे तन्वीनं आज काय घातलं आहे हे त्याला सांगणार होतं. तो तन्वीवर त्याचं इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न करत होता आणि जेणेकरून तन्वी त्याच्यावर इम्प्रेस व्हावी. आणि मग तन्वी गुपचूप खात होती. विवेक मात्र खात खात तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. मग त्यानं ॲग्रीमेंटची फाईल तिच्यासमोर ठेवली आणि म्हणाला, यावर मी माझ्या सह्या केल्या आहेत. हे लक्षात घ्या की आजपर्यंत कोणीच केली नाही इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट मी तुमच्या कंपनीमध्ये करत आहे आणि हे प्रोजेक्ट माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, खूपच मोठं आहे. तन्वी खुश झाली आणि म्हणाली, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही तुम्हाला कधीच नाराज करणार नाही. आणि तो तिला म्हणाला, मग करा ॲग्रीमेंटवर सही.
तन्वी म्हणाली, मिस्टर बन्सल, मला वाटतं की हे प्रोजेक्ट माझ्या मिस्टरांनी लीड करावं. ते येतीलच 2 दिवसात आणि तेच सही करतील, कारण मला दिवस रात्र कंपनीकडे लक्ष द्यायला जमणार नाही. माझ्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी माझा मुलगा आहे आणि तुम्ही तर म्हणत आहात की हे प्रोजेक्ट खूप मोठं आहे, मग याला वेळही तितकाच द्यावा लागेल. सो प्लीज माझं ऐका, अर्जुन सरच यासाठी जास्त कॅपेबल आहेत. ते आणि तुम्ही मिळून हे प्रोजेक्ट लीड करा. आणि आता विवेक म्हणाला, नो नो मिसेस तन्वी, मी म्हणालो की हे प्रोजेक्ट खूप मोठं आहे, पण तुम्हाला जमेल तसं आपण काम करत राहू याच्यावर. माझी इच्छा आहे की तुम्हीच या प्रोजेक्टला लीड करा, कारण हे जर सक्सेस झालं तर तुमचं नाव मोठं होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि हुशारीने हे प्रोजेक्ट मिळवलेलं आहे. आणि आता तन्वीला तर काहीच समजत नव्हतं की यात तिने काय हुशारी वापरली होती. ती फक्त मीटिंगला आली होती, तेही मीटिंग अर्धवट सोडून गेली होती. तिला जास्त काही करावंच लागलं नव्हतं. देसाई इंडस्ट्रीजचं नावच इतकं मोठं आहे की ती अर्जुनला म्हटल्याप्रमाणे त्यांना कुणापुढेही प्रोजेक्टसाठी हात पसरावे लागत नव्हते. म्हणून हे प्रोजेक्ट पुन्हा चालत आपल्याकडेच येणार हे तर तिला माहीतच होतं. आणि बन्सलने मात्र तिच्याकडे बघून हे प्रोजेक्ट लगेच या कंपनीला दिलं होतं आणि इन्व्हेस्टमेंटसुद्धा वाढवली होती. आणि त्याने कबुतरासमोर दाणे टाकतात तसे तन्वीसमोर दाणे टाकले होते. त्याचा गेम थोडा वेगळा होता. त्यानं तन्वीला पहिल्यापासून ती त्याला आवडायला लागली होती आणि त्याला कसलीही घाई करायची नव्हती. हळूहळू तिला जाळ्यात ओढायची होती आणि गळाला लावायची होती, कारण तन्वीचा झुंजार स्वभाव तो ऐकून होता. म्हणून कसलीही घाई गडबड न करता तिच्यासोबत काम करत राहून तिचं लक्ष तो वेधून घेणार होता स्वतःकडे. तिचा जास्तीत जास्त सहवास लाभावा असं त्याला वाटत होतं. त्याचंही लग्न झालं होतं, बायकोही सुंदर होती, पण असतो एखाद्याचा स्वभाव जे त्यांना सगळं ट्राय करून बघायचं असतं, सगळ्या टेस्ट घ्याव्या वाटत असतात त्यांना आणि सगळ्यांनाच तोंड लावायची सवय असते, कारण सगळेच अर्जुन सरांसारखे नसतात ना. एकनिष्ठ, एक पत्नी, एक वचनी आणि एक बाणी. विवेक हँडसम होता, त्याची खूपच क्रेज होती हे तर सगळ्यांनाच माहीत होतं. आणि शिवाय तो तितकाच हुशारसुद्धा होता. आणि आता विचारात गुंतलेल्या तन्वीला पाहून तो तिला म्हणाला, मिसेस तन्वी, काय विचार करताय, करा सही. आणि मलाही तुमच्यासारख्या हुशार आदर्श लेडीसोबत काम करायचा अनुभव मिळेल.
मी तर माझ्या वाईफला तुमच्याविषयी सतत सांगत असतो की जरा तुमच्यासारखा बिझनेस शिकून घे म्हणून. आणि सहज जस तन्वी त्याला म्हणाली, तुमचं लग्न झालंय? विवेक हसून म्हणाला, वाटत नसलं तरी झालं आहे. आणि त्याच्या या विनोदी उत्तराने तन्वीसुद्धा हसायला लागली. आणि तो म्हणाला, तुम्हाला सांगतो, अजूनही मला लग्नाचं प्रपोजल येतं आणि सगळ्यांना नाही नाही म्हणून मी थकतो. मला तर असं वाटतं की आता गळ्यात पाठीच घालून फिरावी काय, I am sold अशी. आणि आता तर तन्वी खूप हसायला लागली आणि म्हणाली, तुम्ही खूपच विनोदी आहात हा मिस्टर बन्सल, तुमची वाईफ खरंच लकी आहे. आणि विवेक मनात म्हणाला, आणि मी अनलकी आहे. मला जर तुम्ही आधीच भेटला असता तर मीच प्रपोज केलं असतं तुम्हाला अर्जुन देसाईंच्या अगोदर, मिसेस नो नो मिस तन्वी. असं म्हणून तो गालातच हसला. आणि मग पुढे म्हणाला, आणखीन एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे. तन्वी म्हणाली, कोणती? विवेक म्हणाला, तुमच्या मिस्टरांमधली आणि माझ्यातली एक कॉमन गोष्ट, आणि ती ही आहे की त्यांनी ज्या कॉलेजमधून MBA केलं आहे त्याच कॉलेजमध्ये मी सुद्धा MBA केलं आहे, इन सेम टाईम. आणि आता तन्वी थोडीशी खुश होऊन म्हणाली, ओ that's great, अरे वा, हे तर खूपच छान झालं की मग तुम्ही तर अर्जुनला तेव्हापासून ओळखत असाल ना? विवेक म्हणाला, आमच्यात जास्त अशी ओळख नव्हती, ते वेगळ्या बॅचला होते आणि मी वेगळ्या बॅचला होतो, पण ऐकून होतो मिस्टर अर्जुनच्या हुशारीविषयी. आणि आता या प्रोजेक्टच्या निमित्तानं त्यांची आणि माझी पुन्हा नव्याने ओळख होईलच. आणि आता आपण जास्त अनोळखी नाही, हे तर तुम्हाला पटलं ना? तन्वी म्हणाली, हो ना, तुमचं बरोबर आहे. मग तो तिला म्हणाला, मग करा सही. तन्वी म्हणाली, मी एकदा अर्जुनला विचारून पाहते. असं म्हणून तिने त्याला कॉल केला, पण अर्जुन फोन घेत नव्हता. आता बहुतेक तो झोपला होता, कारण इकडे दुपारच्या 2 वाजले आहेत, म्हणजे अमेरिकेत रात्रीचे 2 वाजले असणार. आणि अर्जुन झोपलाच होता. तिने घड्याळात पाहिलं आणि तसाच डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, मी पण किती बुद्धू आहे ना, आता तो झोपला असणार ना. आणि बन्सल म्हणाला, मिसेस तन्वी, मला घाई आहे, प्लीज पटकन सही करा आणि ही डील फायनल करा. आता अर्जुनला तर काहीच कल्पना नव्हती की बन्सलने पुन्हा मीटिंग करून पुन्हा हे प्रोजेक्ट त्याच्या कंपनीला मिळालं आहे. तन्वीचा नाईलाज झाला आणि तिने सही करून टाकली आणि ही डील फायनल झाली. त्याची एक कॉपी तिने सपनाच्या ताब्यात दिली आणि अर्जुन झोपेतून उठला की पहिला त्याला कॉल करायचा असं म्हणून तिने त्याला मेसेज करून ठेवला, बेबी कॉल मी लेटर असा. आणि विवेक आता खुश झाला तन्वीनं सही केली म्हणून. आता त्याला कामाच्या निमित्तानं तिच्यासोबत सतत मीटिंग करावी लागणार होत्या. एकमेकांसोबत असणार होते ते दोघे आणि तो तिला इम्प्रेस करणार होता. आणि विवेक म्हणाला, मिसेस तन्वी, मी असं ऐकले आहे की मिस्टर अर्जुन फारच रागीट आहेत, हो का हो? नाही म्हणजे तुम्ही डीलवर सही करत नव्हता, तुम्ही घाबरत होता की काय त्यांना? म्हणजे मी जस्ट विचारतोय बरं का, अदरवाईज मला तुमच्या पर्सनल लाईफमध्ये काहीच इंटरेस्ट नाही, नाहीतर तुम्ही चुकीचा अर्थ घ्याल. पण आता इतक्या मोठ्या प्रोजेक्टवर आपल्याला एकत्र काम करायचं आहे, मग एकमेकांचा स्वभाव तर समजलाच पाहिजे ना, म्हणून जस्ट विचारलं, जस्ट फॉर इन्फॉर्मेशन म्हणून. असा तो तिला फार सोज्वळपणे म्हणाला. आता त्याचं हे बोलणं तन्वीला बरोबर वाटलं, कारण ज्याच्यासोबत काम करायचं मग त्याचा स्वभावसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे ना, नाहीतर पुन्हा उगीचच मतभेद होऊन वाद व्हायचे. तसा तो फारच चतुर होता बोलण्यात, दोन अर्थाने बोलायचा, पण तन्वीला थांग पत्तासुद्धा लागू देत नव्हता. तन्वी हुशार होतीच, नव्हती असं नाही, पण तो तिच्याशी एकही शब्द वेडावाकडा बोललाच नव्हता. मग ती कशाला उगीचच जास्त विचार करेल. आणि त्यांच्या या बिझनेसमध्ये अशा मीटिंग, पार्ट्या वगैरे हे कॅज्युअल असतं, आणि त्यांच्या या व्यवसायात सगळ्यात जास्त एकमेकांशी प्रामाणिक असतील तर ते तन्वी आणि अर्जुनच असतील. नाहीतर जास्तीत जास्त लोक तर प्रोजेक्ट मिळावं म्हणून एकमेकांचे प्रोजेक्ट पळवापळवी करून वाटेल त्या थराला जाऊन अगदी चारित्र्य ढासळून सुद्धा बिझनेस करत होते. आणि तन्वी हसून म्हणाली, हो मिस्टर अर्जुन खूप रागीट आहेत, ते तुमच्यासारखे कूल अजिबात नाहीत. आणि आता हे ऐकून विवेकच्या अंगावर मुठभर मांस चढलं. आता त्याला वाटलं की त्याची कूल म्हणून स्तुती करते याचा अर्थ ती इम्प्रेस व्हायला सुरुवात झालेली आहे, आणि त्याच्या रागीट स्वभावामुळे कदाचित तन्वी वैतागली असेल अर्जुनला असं त्याला वाटलं. पण त्याला हे माहीत नव्हतं की मिस्टर अर्जुनचा हाच रागीट स्वभावच तन्वी मॅडमना खूप जास्त आवडतो. तर आता बन्सल तर त्याचे प्रयत्न सोडणार नाही, तो आगे आगे देखते है होता है क्या. मग तन्वी पुन्हा ऑफिसमध्ये आली, तिच्या कामाला लागली. ऑफिस सुटलं आणि ती घरी निघाली. आणि अर्जुनचा तिला कॉल आला 6:30 वाजता, आणि तो तिला म्हणाला, तनू काही अर्जंट आहे का? तू मला मेसेज केला होतास. तन्वीनं मग त्याला सांगितलं की मी डीलवर सही केली आणि हे प्रोजेक्ट शेवटी आपल्यालाच मिळालं. आणि अर्जुन तर जाम खुश झाला आणि तिला म्हणाला, मग त्यात मला विचारायचं काय डिअर, तू डीलवर सही केलीस ना आणि डील फायनल झालं, हे चांगलंच झालं की.
आणि तसंही मी तिथे नसताना तू हे सगळं हँडल करतेस, याचा अर्थ याचं सगळं क्रेडिट तुला जातं. आणि आता तन्वीच्या मनावरचं दडपण थोडं उतरलं. पण आता आर्यन, हे प्रोजेक्ट आणि पुन्हा तिची कंपनी, हे सगळं तिला हँडल करायचं होतं. मग ती घरी आली तर घरी कुणाल आणि रिया स्वीटीला घेऊन आले होते. आणि आल्या आल्या आर्यन तन्वीला मिठी मारत म्हणाला, मम्मा बघ कोण आलंय, रिया आत्तू आली आहे आणि मामासुद्धा आला आहे. तो तन्वीला ओढतच घरात घेऊन आला. तन्वीने स्वीटीला मांडीवर घेतली. ती सुद्धा चालायला लागली होती. खूप गोड होती, अगदी रियासारखी. आणि कुणाल म्हणाला, आर्यनचा मामा तर आला, पण स्वीटीचा मामा कुठे आहे? त्याला बिझनेस समोर माणसं दिसतात की नाही? तन्वी म्हणाली, येणार आहे रे तो, परवा येईल. आणि तो सुद्धा तुमची आठवण काढत होता रात्री फोनवर. बरं तुम्ही बसा, मी आलेच, असं म्हणून ती फ्रेश व्हायला गेली. आर्यन आणि स्वीटीच्या आवाजाने घर कसं गजबजून गेलं होतं. तन्वी फ्रेश होऊन आली आणि म्हणाली, कुणाल आता अर्जुन येईपर्यंत तुम्ही इथेच राहा, नाहीतर आर्यन मला खूप त्रास देतो एकटा असला की. स्वीटी असेल तर तो खेळत राहतो. कुणाल म्हणाला, हो आम्हीही तोच प्लॅन करून आलो होतो, आता पार्टी केल्याशिवाय आम्ही जाणार नाही. तन्वी म्हणाली, पार्टी? कसली पार्टी? रिया म्हणाली, दीदी तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि आता तन्वी म्हणाली, एक मिनिट. आणि तिनं परवाची तारीख काय आहे ते पाहिलं आणि डोक्यावर हात ठेवून म्हणाली, ओ नो, परवा तर आमची 5th anniversary आहे. लग्नाला 5 वर्ष पूर्ण होणार होती. खरंच मला कसलंच माहीत नव्हतं. बरं झालं तुम्ही आठवण केली. तन्वीला आता कामातून काहीच लक्षात येत नव्हतं. आणि कुणाल म्हणाला, तुझ्या त्या धूमकेतूच्या तरी लक्षात आहे की नाही कुणास ठाऊक, आणि येणार आहे की नाही ॲनिव्हर्सरीला तरी, का तिकडेच फिरत बसतोय काय माहीत, बहुतेक त्याच्या लक्षातच नसणार. आणि तन्वी म्हणाली, त्याच्या लक्षात असू अगर नसू, पण आपल्याला माहीत आहे ना, मग मी त्याच्यासाठी सरप्राईज प्लॅन करणार. आणि आता तन्वीनं जास्त मोठं नाही पण छोटंसं आणि घरातल्या घरात ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी सरप्राईज प्लॅन करण्याचं ठरवलं. नेमका अर्जुनही त्याच दिवशी अमेरिकेवरून येणार होता आणि अगदी घरातल्या घरातच आल्या आल्या त्याला हे सरप्राईज मिळणार होतं, कारण त्याला यायला 9-10 तरी वाजणारच होत्या रात्रीच्या. आणि आता दुसऱ्या दिवशी नेमका विवेक बन्सलचा फोन आला आणि सोबतच इन्व्हिटेशनचा ईमेलसुद्धा. आणि योगायोगाने त्याच दिवशी त्याचा बर्थडेसुद्धा होता आणि त्यानं तर फारच आग्रहाचं निमंत्रण तिला देऊन टाकलं आणि तुम्ही दोघेसुद्धा मला माझ्या बर्थडे पार्टीत हवे आहात असं सांगितलं. आणि आता तन्वीची कोंडी झाली. तिला तर सांगताही येईना की तिचीही ॲनिव्हर्सरी आहे, कारण ती आता धूमधडाक्यात साजरी तर होणारच नव्हती. सगळं सिक्रेट होतं. शिवाय अर्जुन नव्हता इथं आणि बन्सलने तर खूपच ग्रँड पार्टी ठेवली होती.
आणि तो तन्वीला म्हणाला, आपलं डील सक्सेस झालं त्याची सुद्धा ही पार्टी आहे असं समजा हवं तर. मिस्टर अर्जुन नाहीत पण निदान तुम्ही तरी पार्टीला यायचं आहे, कारण मी प्रोजेक्टचे अनाऊन्समेंटसुद्धा त्याच दिवशी करणार आहे. तुमच्या पार्टीकडून कोणीतरी हवं. आणि आता तन्वीचा नाईलाज झाला. तिने अर्जुनला फोन करून विचारलं आणि अर्जुनही म्हणाला, मग तू जा तनू, अतुलला सोबत घेऊन जा. आणि तरीसुद्धा तन्वीने घरी अर्जुन येईल म्हणून ॲनिव्हर्सरीची सगळी तयारी करून ठेवली. रिया होती म्हणून आर्यनला सुद्धा तिच्याकडेच ठेवलं. आर्यनची तिला चिंता नव्हती. ती आणि अतुल पार्टीत गेले. ती सारखी घड्याळात बघायची की अर्जुन केव्हा येईल याची वाट बघायची. ॲनिव्हर्सरीसाठी तिनं अर्जुनच्या आवडीच्या रंगाची साडी घातली होती, येलो रंगाची, आणि त्यानंच दिलेला हार, अँकलेट, ब्रेसलेट घालून ती तयार झाली होती. खूप सुंदर दिसत होती ती, खूपच गॉर्जियस. आणि तशीच ती पार्टीत आली. तिनं पार्टीत प्रवेश केला. विवेक सारखा गेटकडे बघून तिचीच वाट पाहत होता. अर्जुन अजून आला नाही अमेरिकेतून हे त्याला माहीत होतं, त्यामुळे ती एकटीच येणार असंच त्याचा अंदाज होता आणि तो खरा ठरला. आणि लांबूनच तिला येताना पाहून त्याचे तर होशच उडाले. वाव, सो ब्युटिफुल असं म्हणत विवेकने सगळ्यांकडे दुर्लक्ष करून तिच्याकडे धाव घेतली.